की तुम्ही काहीतरी माहिती देणार आहात काय?
नवीन पुनर्वसन धोरण शासनाने मान्यता दिली आहे ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये. त्या धोरणानुसार आपण एस ओ पी डिफाईन केली आहे. यापूर्वीचं जे पुनर्वसन धोरण होतं त्याच्यामध्ये पुनर्वसनाकरिता पात्र दिनांक जी होती ती शहाण्णव पूर्वीची असायची. एकोणीसशे शहाण्णव पूर्वीचे ज्या बाधितांचे कागदपत्र असतील तेच फक्त पात्र होत होते. त्यामुळे रिंग रोडच्या पुनर्वसनामध्ये किंवा रिंग रोडचं काम त्यामुळे रखडत होतं. पुनर्वसन होत नसल्यामुळे लोक जागा देण्यासाठी त्याच्यामध्ये अटकाव करत होते. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या, खासदार महोदयांच्या आणि तत्कालीन आयुक्त महोदयांच्या प्रयत्नातून नवीन पुनर्वसन धोरण त्याला मूर्त स्वरूप आलेलं आहे आणि पुनर्वसन धोरणाला अंतिम मान्यता शासनाची ऑगस्टमध्ये आल्यानंतर त्याबाबतची एस ओ पी डिफाईन होऊन पुनर्वसन धोरणाची आता कार्यपद्धती निश्चित झालेली आहे आणि त्यानुसार त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये जवळपास साडेतीनशे प्रकरणं आम्ही पुनर्वसन समितीसमोर पात्र केलेली आहेत. एकवीस डिसेंबर रोजी जी पुनर्वसन समितीची बैठक झाली होती त्यामध्ये दोनशे चव्वेचाळीस प्रकरणे समितीच्या पटलावर होती. ही सर्वच्या सर्व प्रकरणं पात्र ठरली आहेत. त्यानंतर एकशे त्रेपन्न प्रकरणं समितीच्या पटलावरती काल चार जानेवारी रोजी पुनर्वसन समितीची पुन्हा एक बैठक झाली, त्या समितीच्या समोर ती ठेवण्यात आली होती. या सर्व प्रकरणांची सखोल तपासणी ही गेले काही महिने सुरू आहे आणि ती तपासणी होऊन प्रत्येक टप्प्यावर त्याची चेकलिस्ट होऊन त्याचा मूळ जो गाभा आहे तो बायोमेट्रिक सर्वेक्षण आहे, जो ए डी टी पी मॅडमकडून आम्हाला स नगररचना विभागाकडून सबमिट झालेला आहे. तर अशा पद्धतीने पुनर्वसनाचा जो डाटा आहे हा कायमस्वरूपी डिजिटल स्वरूपात आपल्याकडे उपलब्ध राहणार आहे आणि वीस जानेवारीपर्यंत साधारणतः सहाशे प्रकरणं ही पुनर्वसनाची पात्रता निश्चित होणार आहे वेगवेगळ्या स्तरावरती.
यामध्ये मध्ये बाधित होणारे किती लोक आहेत?
रिंग रोडमध्ये तसे एकूण बाधित आठशे ते साडेआठशे बाधित आहेत. त्यापैकी पाचशे चौसष्ट हे अटाळीचे आहेत. त्या पाचशे चौसष्टपैकी साधारणतः चारशे प्रकरणांची पात्रता तपासून झाली आहे तीनशे शहाण्णवची आणि उरलेल्या प्रकरणांची म्हणजे आज रोजीपर्यंतचं तपासणीचं जे काम आहे, पडताळणी तपासणी ही दोन टप्प्यांमध्ये होते आहे. एक वॉर्डची एक प्रभागातली क्षेत्रीय यंत्रणा आहे, नंतर सहाय्यक आयुक्त त्याचं तपासणी करतात, त्यानंतर मालमत्ता विभाग त्याची तपासणी करतं. असं तीन टप्प्यांतून चाळून निघाल्यानंतर ते पुनर्वसन समितीच्या पटलावर येतात. अशा पद्धतीने आज रोजीपर्यंत पात्रता निश्चित झालेले तीनशे सत्त्याण्णव प्रकरणं म्हणजे ऑलमोस्ट चारशे आणि पुढच्या एक दोन तीन दिवसामध्ये आणखी शंभर प्रकरणं म्हणजे पाचशे प्रकरणांची पात्रता ही आजपर्यंत निश्चित झाली आहे. पुढील आगामी काळात नगररचना विभागाने पुन्हा काल आम्हाला दोनशे सत्तावन्न बाधितांचा बायोमेट्रिक सर्वे सबमिट केलेला आहे, दोनशे छप्पन्न हां दोनशे छप्पन्न आणि म्हसोबा नगर ते सॉरी ठाकूर म्हसोबा चौक या भागामधलं जवळपास नाईंटी वन बाधितांचं एक लॉट आहे, तो फ प्रभागाकडून त्याची तपासणी चालू आहे, तिथे त्याचं पडताळणीचं काम अंतिम टप्प्यात आहे. साधारण सातशे प्रकरणं ही वीस जानेवारीपर्यंत पात्रता तपासून पूर्ण होतील.